नमस्कार. रमाने घरात येऊन खूपच गोंधळ घातलेला असतो. रमा खूपच चिडलेली असते. रमा मालविकाला म्हणते, अगं लाज कशी वाटली नाही तुला? अगं त्या गुंडांजवळ यांना एकट्यांना सोडून तू बाहेर आलीस. अगं मला खरंच तुझ्या या गोष्टींची खूप कीव वाटते, कीव. तू असं कसं काय वागलीस ग? मला खरं खरं सांग, तुझं हे वागणं खरोखर योग्य होतं का? त्यावेळेला लगेच मालविका म्हणते, हे बघा रमा, उगाच मला काहीही बोलू नका आणि तुम्ही कोण मला बोलणाऱ्या? तेव्हा रमा बोलते, गप्प बस ग, एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू. तुझ्यासारख्या बाईवरती तर विश्वासच ठेवला नाही पाहिजे. गद्दार आहेस तू, गद्दार. अगं यांच्यावरती प्रेम करतेस ना, मग तो वार सुद्धा स्वतःवरती झेलायची तयारी पाहिजे होती तुझी. पण तू काय केलंस? तू तर मुद्दामून लपून राहिलीस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला कशाला बोलायला पाहिजे आणि तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस? तू तुझं तोंड बंद ठेव ना, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि तसंही तू हिला बोलणारी कोण? तेव्हा लगेच रमा बोलते, अहो माझ्यावरती राग आहे म्हणून गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या सर्व समोर गोष्टी आहेत, तुम्हाला दिसत नाही आहेत का? जरा विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. अहो तुम्हाला स्वतःला कळायला पाहिजे की तुम्ही काय वागताय ते. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. मालविका, रमा जे बोलते ते योग्यच आहे. रमा काही चुकीचं बोलत नाही आहे आणि तुम्ही या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे, कारण मला या गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय. मालविका, खरं खरं सांग, तू कुठे गेली होतीस? तू का माझ्यासमोर उभी राहिली नाहीस? तू जर का त्या संकटाशी सामना केला असतास तर मला आवडलंच असतं, पण तू मात्र त्या संकटाशी सामनाच करू शकली नाहीस आणि मला या सर्वच गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मालविका बोलते, तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा ना. अहो ही रमा तुम्हाला जे काही सांगते त्या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. तेव्हा मात्र रमा बोलते, का तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे की मी विश्वासाच्या पात्रच नाही आहे? मान्य आहे मी तुम्हाला त्यावेळेला सोडून गेली असेल, पण जरा तरी तुमचा विश्वास असेल की नाही माझ्यावरती? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला अक्षय बोलतो, मालविका, रमा जे बोलते ते योग्यच आहे आणि खरं सांगायचं तर रमा काही चुकीचं बोलत नाही आहे. तू स्वतःच विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मात्र मालविका बोलते, मी काहीच चुकीचं वागत नाही, मी जे काही बोलते ते योग्य आहे. प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. मी घाबरले होते म्हणून मी लपले होते. तुम्ही उगाच गोष्टींचा विचार वेगळा करू नका. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, गप्प बस, खोटारडी आहेस तू, मुद्दामून तू हे सर्व घडवून आणलंस ना. तेव्हा रमा बोलते, लाज नाही वाटली तुला मालविका, हे सर्व करायची गरजच काय होती? त्यावेळेला मालविका रमावरती हात उचलायला जाते आणि त्याच वेळेला अक्षय मालविकाचा हात धरत बोलतो, हिंमत कशी झाली तुझी रमावरती हात उचलायची?
परत हिंमत करायची नाही आणि तिचा हात जोरात मुरगळत तिला घराबाहेर ढकलतो आणि म्हणतो, माझ्या रमावरती हात उचलणाऱ्या कोणत्याही बाईला या घरात जागा नाही. तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून निघून जायचं. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे शांत हो, अरे तू काय करतोयस कळतंय का? आपल्या आरोहीसाठी तिला आणलंय ना, आरोहीची काळजी कोण घेईल? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तिच्या आईपेक्षा जास्त तिची काळजी कोणच घेऊ शकत नाही. तू विचारच करू नकोस आत्या, रमा तिची काळजी योग्य पद्धतीनेच घेईल. मान्य आहे रमा माझ्याजवळ चुकीचं वागलीये, पण तिच्या मुलीला ती कधीच चुकीचं वागणूक देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्याने इरावती बोलते, तुझा अजून सुद्धा हिच्यावरती विश्वास आहे? तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, हो आहे, कारण ती कधीच खोटं नाही बोलू शकत आणि माझा पूर्ण विश्वास आहे तिच्यावरती. तू कितीही काही बोल तरी सुद्धा तिच्यावरचा विश्वास डगमगणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, ठीक आहे, ठेव विश्वास, काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी ही मुलगी विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही आणि मला तर आता या मुलीवरती अजिबात विश्वास ठेवायचाच नाहीये. प्लीज हिला लवकरात लवकर हाकलून दे इथून आणि लवकरात लवकर इथून पाठवून दे.
तेव्हा लगेच
इरावती बोलते, अक्षय अशी घाई करू नकोस, मला कळतंय तुला राग आलाय, पण अक्षय प्लीज समजून घे. अरे ती घाबरली असेल म्हणून तर ती गेली ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, घाबरली असेल? अरे कशाला, काय घाबरायची गरज, रमा सुद्धा घाबरलीच असणार ना, पण रमाने मात्र तिचं प्रेम सिद्ध केलं. ती माझ्या प्रेमाखातर त्या गुंडांशी लढायला आली, स्वतःवरती चाकूचा वार स्वीकारायला तयार झाली. तेव्हा लगेच इरावती बोलते, अरे गप्प बस रे, हिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहे, हिच्यावरती तू विश्वास ठेवू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, हो का इरावती, तुझ्यावरती विश्वास ठेवायचा, खरोखर तू त्या लायकीची आहेस? इरावती स्वतःच्या मनाला विचार, तू काय लायकीची आहेस ते. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे संपला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, ते काही नाही आत्या, या बाईला इथून पहिल्यांदा बाहेर काढ, कारण मला या बाईचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि शेवटी तो मालविकाला जोरात ढकलून देतो आणि बोलतो, या घरात यायचं नाही हा, आणि मला तुझ्याशी लग्न वगैरे काहीच करायचं नाही आणि तुझं थोबाड घे आणि निघ बघू इथून, तू माझ्या रमाची बरोबरी करूच शकत नाहीस. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, कळलं का ते काय बोलले ते? त्यावेळेला लगेच मालविका बोलते, रमाची बरोबरी? मला तिची बरोबरी करायचीच नाही, मला तुम्हाला जिंकायचं होतं, तुमचं प्रेम पाहिजे होतं आणि तुम्ही मात्र असं वागताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्रेम? मी तुझ्यावरती कधीच प्रेम करणार नाही हे तुला चांगलंच माहिती होतं मालविका. मी फक्त माझ्या आरोहीसाठी तुझ्याशी लग्न करायला तयार झालो होतो, बाकी काहीच नाही. आणि तू उगाचच उगाचच काहीतरी बोलू नकोस. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो आणि त्यावेळेला इरावती मालविकाला बोलते, मालविका जा बाई तू इथून, कारण तू कितीही काही केलंस ना तरी तुझ्या कामाची कुणालाही जाणीव नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी सोड, कारण मला या सर्व गोष्टींचा विचार करायचाच नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. मालविका बोलते, म्हणजे इरावती तुम्ही सुद्धा मला अंतर दिलतच, तुम्ही स्वतःहून मला या घराबाहेर व्हायला सांगताय. इरावती मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा इरावती बोलते, तुमची मर्जी, माझी काहीच हरकत नाही, पण तुम्ही आता निघा, कारण तुम्ही इथे नाही थांबलात तर बरंच होईल. आणि शेवटी मालविका तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच रमा इरावतीला बोलते, आज तुझ्या एका व्यक्तीला या घराबाहेर कायमचं काढलंय, उद्या तुझी वेळ आहे आणि तुझी वेळ अशी तशी नाही, चांगलीच आहे. आता तू बघ काय वाट लावते ती तुझी. ते मात्र तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय समोर इरावतीला रमा सत्य बोलायला लावेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.